जा, तिला ही कदर देणं बघत जा. अरे ज्या दिवशी तुम्ही बायकांना आदर द्याल ना, न सांगता तुमच्या दारात लक्ष्मी येईल हा विश्वास मी देते. फक्त बाईला सन्मान द्या, काही लागत नाही रे. सहन करतात बिचाऱ्या. सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं, जावेनं बोलावं, नंदेनं हिनवावं, अख्ख्या जगान त्रास द्यावा, पण नवऱ्यानं म्हणावं सोबत आहे मी तुझ्या, विश्वास आहे माझा तुझ्यावर. बाई सगळी संकट एका पायावर सहन करते, फक्त नवरा तिला विश्वास ठेवणारा भेटला पाहिजे, तिला काहीच लागत नाही आयुष्यात. वाजवा टाळ्या, वाजवीत जा. जिंदगीत कवा तरी आमचं बी कौतुक करीत जा. तुम्हाला बायाचं कौतुक लय झोंबत, वाजवीत जा. है की नाही? कुठं जमत नाही तुम्हाला ती. खरं की नाही का माय? मी काय खोटं बोलले का? मी कशाला म्हणू? ज्ञानोबाराय म्हणतात, जरी सख्याचा जिव्हाळा बाय सासरवासच आहे. प्रेम नवऱ्याचं भेटलं की बाई सहन करते, हे ज्ञानोबाराय सांगतात, मी नाही. आमचं वैष्णवांचंही तसंच आहे. आम्हाला जर सामर्थ्यवंत मालक भेटला, आम्हाला थोडक्या दुःखाचं काही वाटत. प्रत्येक दुःखाला सामर्थ्यानं सुख बनवायची ताकद मनगटात येते. फक्त पंढरीच्या मालकासारखा मालक सोबत असला पाहिजे. काहीच लागत नाही रे. काय उणे आम्हासी, काहीच कमी पडत नाही. फक्त झाले राम. आमच्याकडे राज्य आमच्या मालकाचं पाहिजे आणि सामर्थ्य आहे की ग माय, काहीच लागत नाही. खरं आहे की नाही? आयुष्यात कोण शहाणा लागतो संसारात? बाईला सुखी राहायला संसारात कोण शहाणा लागतो? बोलत जा ग. माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते. माझं पेटल्यावर येईल की अक्कल मला, आपलं झाल्यावर मला सारखा. तुम्हाला सांगा, तुम्हाला एक्सपिरियन्स आहे का माय? कोण शहाणा लागतो? नवराच लागतो ग माय. आणि हे तुकोबाराय सुद्धा म्हणतात, शहाणा तो धनी. आणि अगदीच तसं आहे. पण आयुष्यात आहे ना, मी आपलं मैत्रीण म्हणून सांगते पोरींनो, कीर्तन उपस्थित दिसताय तुम्ही तरुण बायका, जावाई कधी पैशावाला बघून करू नका. तुम्हाला जुनी म्हण माहित असेल बघा, मोठं घर माहित आहे की तुम्हाला? आणि वारा जाई नका पुढचं म्हणून राहू द्या महाराज. असंच असतं ग, दिसतं ते खरं असेलच असं नाहीये. माणसाकडे संपत्ती नसू नये असं माझं मत नाही, असावीच. भला मोठा बंगला असावा, दारात गाड्या असाव्या, माणसं पुढे मागं फिरत असावी, समाजात सामर्थ्य सामर्थ्य असावं, वैभव असावं, इज्जत असावी, तरी गळ्यात तुळशीची माळ असावी, कपाळाला गंध असावा, ती श्रीमंती योग्य आहे. मोठा बंगला असावा पण दारात तुळशी वृंदावन, मोठं देवघर, ज्ञानेश्वरी वाचली, हा गाथा कळावा तर ती श्रीमंती योग्य आहे. पैसा कमवू नये असं नाही. पण माझी विनंती आहे दादांनो, तुम्हाला सुद्धा, तुम्हाला मित्र जर वैष्णव मिळत असेल तर स्वतःचं भाग्य समजा. तो जर तुम्हाला कीर्तनात नेऊन बसवत असेल, तो म्हणत असेल बसू वाटतंय तोपर्यंत, आज अर्धा तास बसाल, उद्या एक तास बसाल, पुन्हा शेवटपर्यंत बसाल. तो वैष्णव तुम्हाला कीर्तनाची आवड लावत असेल ना, तर तो सुद्धा परमात्म्याचा अवतारच आहे, हे लक्षात घ्या. आपला मित्र माळकरी असणं हे तुमच्या सौभाग्याचं लक्षण आहे की तुमचा मित्र माळकरी. सामर्थ्याने सांगते, कारण संगत फार ताकद देते आणि फार कमी सुद्धा करते. या जगातले दोन नंबरचे विद्वान द्रोणाचार्य, एक नंबरचे विद्वान दशरथ राजा. या जगात दशरथासारखे विद्वान झाले. दोन नंबर विद्वान द्रोणाचार्य, विठेवरचा मालक कृष्ण अवतारामध्ये ज्यांच्या चरणाला हात लावल्याशिवाय रथात बसत नव्हता, एवढा अधिकार ज्या द्रोणाचार्याचा, त्यांचा मुलगा संगतीनं वाया गेला, नाव त्याचं अश्वत्थामा. द्रोणाचार्याचा मुलाचं नाव काय? अश्वत्थामा. संगत इन्मिकाची, दुःशासनाची, दुर्योधनाची, शकुनी मामाची, जयद्रथाची. इन्मिक तो नालायक ज्याला द्रौपदीच्या चोळीची गाठ सुटलेली सगळ्यात पहिल्यांदा दिसली. दुःशासन द्रौपदीच्या केसाला धरून भरमंडपात ज्यांनी वडत आणलं तो दुःशासन. दुर्योधन कर्णाच्या संगतीचा, कर्णाच्या मैत्रीचा चुकीचा वापर केला तो दुर्योधन. त्याच्यामुळे सामर्थ्याने अभिमन्यू चक्रव्यूहात पडला आणि त्याच्या चुकीच्या अवस्थेचा गैरफायदा घेत ज्यानं त्याच्या मानेवर लात घातली तो जयद्रथ. आणि हे सगळं ज्याच्यामुळे घडलं तो दलिंदर म्हणजे शकुनी. ह्या नालायकांची संगत लागली आणि जगाचा मालक ज्यांना गुरु समजतो त्यांचा मुलगा सुद्धा वाया गेला, एका माळकऱ्याचा गेला. ह्यात काय नवल आहे, हो की नाही? संगत. म्हणून विनंती आहे परिणो, मैत्रीण म्हणून सांगते, कायम लक्षात ठेवा, ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ आहे, जो निर्व्यसनी आहे, तो पैसा कमी कमवत असला तरी चालेल, पण जो मुलगा स्वतःच्या आई वडिलाला पांडुरंग समजतो त्या मुलाशी लग्न करा, अर्धी खाल पण सुखाची खाल, समाधानी राहा. सामर्थ्याने सांगते, विश्वासावर खूप ताकद असते वैष्णवांच्या घरामध्ये. शेतकऱ्याची बायको अर्धी खाते पण प्रेमानं खाते, जहागीरदाराची पुरणपोळी खाते पण दिसायलाच फक्त वर्ण चांगली दिसते, आतून पोरखडलेली असते. म्हणून विनंती आहे, फार पैशाच्या पाठीमागे लागू नका. आणि तुम्हाला दादा बहीण म्हणून सांगते, पैसे कमवा, गरज आहे बाबा. या जगात नोकरी सरकारी असली ना, पोरगा किती बी काळा भांगारण किती बी ढोला असू द्या, बायको त्याला नाजूक आणि गोरीच भेटत पाहिजे तशी. दादा तुम्ही किती good looking, jawline, six pack, handsome, good nature, किती तुमचा चांगला स्वभाव असला, खिशात दमडी नसली की छपऱ्या पुरीला सुद्धा म्हणावं लागतं, वय म्हण किती तरी वय म्हण, होदी माझं बी वय म्हण. अशी भिकारगत अवस्था करू नका. पैसे कमवा पण योग्य मार्गाने कमवा. अन्यायानं उपजत झालेलं धन कधी धर्माच्या कारणी लागत. माऊली म्हणतात, जरी सुधर्मात होते जे जे मिळे आपण याते ते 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 जे बहुते सन्मान योग्य. असं सामर्थ्यवंत व्यक्तिमत्व पाहिजे, ज्याला कळावं खरं काय खोटं काय, हे ज्याला कळतं त्याला फार चिंता करायची गरज.
कारण काय उणे आम्हासी. पितामह भीष्माने वचन दिलं कृष्णाला, काही झालं देवा तू शस्त्र उचलायचं नाही. अर्जुनाच्या रथाचा पाय गेला, बाणावर बाण कौरवाने मारलं, देवाला सहन झालं नाही. देवाने सुदर्शन चक्र फिरवलं. भीष्माने विचारलं, देव असणारे परमात्मा असून वचन मोडलंस काय, आदर्श काय घ्यायचं तुझ्याकडनं? कृष्णाने सांगितलं, पितामह स्वतःच वचन मोडेल पण डोळ्या देखत भक्तावर झालेला अन्याय कधी सहन करणार नाही. हे सगळ्यात मोठं वचन आहे माझं. मी राखतो आणि कसंही राखतो. तू गुरुबंधू पिता, तू अमुची इष्ट देवता, तूही सदा रक्षिता आपदी अमोत आहे. गुरुबंधू माय बाप कुठलंही रूप घेशील, पण आपदी म्हणजे संकट, रक्षिता म्हणजे रक्षण करायला विसरत. आम्हाला त्या दिवशी चिंताच नाही ज्या दिवशी झाले राम, ज्या दिवशी तुझं अस्तित्व आहे ना, आम्ही चिंताच करत नाही देवा. घालोनिया भार राहिलो मिरविले संती विठोबासे, का करावी? पण आता होतोय काय महाराज, आम्हाला तुला मानायचंच नाही, त्याच्यामुळे आमचं आयुष्य इतक्या त्रासात चाललंय. क्लेशोधिक तरस्तेषाम अव्यक्ता सक्त चेतसाम अव्यक्ता ही गतिर्दुःख देहवदभीर व्याप्यते. आता एवढा त्रास व्हायला लागलाय, त्याचं कारणही तूच आहे, कारण आम्ही तुला मानत नाही. अवघड झालंय लोकांचं दादा, इतकं अवघड आहे परिस्थिती, इतका अहंकार वाढलाय. ते नामदेवराय म्हणतात ना, काही नाही, हे नामदेवरायांचे कूट अभंग आहेत, कुठून कुठून किती बी कुठले तरी कुठूनच कळत नाहीत. त्याला कुट म्हणायचं महाराज बरं का. कूट म्हणजे खोडकर. थोडी शब्दांची फेरफार. मुंगी व्याली शिंगी झाली, मुंगी व्याली शिंगी झाली, तिचे दूध किती सतरा रांजण भरले, पिले बारा हत्ती. मुंगी व्याली शिंगी झाली, मुंगी व्याली शिंगी झाली. कोण व्याली, कोण व्याली? तिचं दूध सतरा रांजण, कुणाचं? पिले किती? बारा हत्ती. कोणाचं दूध? हा करा सपते. अरे काय वेळ लागणार आहे दादा, मनात का सो गीत काय? लोक म्हणले महाराजच ना खोटं बोलत, आम्ही लटकेची न बोलू वर्तमान खोटे. विष्णुदास नामा म्हणे ऐसे यांची ख्याती, लटके जे बोलती पूर्वज नरका जाती. खोटं बोललं तर कुळच्या कुळ नरकाला जाईल, खोटं बोलणाऱ्याची जात नाही. हे खरंय. इथं ज्ञान कमी, अहंकार. हा, सात कोटी घरं सोन्याची होती रावणाची. किती? सात कोटी. डोणगावकर बर का मागे बसलेले, सात कोटी. एका घराची एक चौकट साडे बावीसशे किलोची होती. रावणाची एक चौकट इकली तर पस्तीस वेळा आमदार होता येते, एवढं जागीरदार होतं ते. अशी एक चौकट नव्हती, किती चौकटी होत्या? सात कोटी घराच्या सात कोटी चौकटी, एक चौकट साडे बावीसशे किलोची, ऐंशी हजार बायका, एक लाख पोरं, सव्वा लाख ना तू. घरातलंच मतदान एवढं होतं. पाहुणे भावकीचा विचारच करू नका. अहो निसते सासू सासरेच घ्या ना, ऐंशी हजार बायकाचे आई बाप, एक लाख साठ म्हणू नका. ज्याच्या एकट्या जाव आहे ना ऐंशी हजार केल्या, त्याचा सासरा गुणाचा असन का?
ती दोन चार तरी करेल. आलंय होतं तो तीनदा कैलास हलवला, एवढी ताकद होती. कितीदा? एकदा दोनदा नाही, कितीदा? रावणाचा विचारच करायला गेलं ना तर धन्य भाग्य रावणाचे, दास झाले शंकराचे. तर नाव मुवमेंट आत्ताच्या क्षणापर्यंत रावणासारखी शिवभक्ती कोणाला जमली? आजपर्यंत सगळ्यात मोठा शिवभक्त कोण आहे? रावण आहे. आणि ताकद सांगायला गेलात तर गाढवबळी गजानन सटवी करी बाळांतपणही सत्ता रावणाची आहे. त्याची बाळांतपण कोण करतंय? सटवी, जी आपली आयुष्य माऊली जे म्हणतात सटवीची आहे राती जन विसंबी वाती तैसा ईश्वर निर्णय चित्ती वाहणे सदा. पाचव्याच दिवशी जी सटवी माथ्यावर आयुष्य लिहिते ती सटवी रावणाच्या घरी बाळांतपण करतीये. अधिकार बघा, पैशाचा विचारच करू नका. ज्ञान म्हणाल तर शास्त्र वेद उपनिषद तोंड पाठ आहेत रावणाला. भक्ती म्हणाल तर रावण, नाथ बाबा सांगतात नाथ रामायणामध्ये रावणाच्या शिवपूजेला सात ते आठ तास दिवसातला वेळ लागायचा. चौदा माणसं पूजेचं सामान हाताखाली द्यायला होती. रोज एक हजार कमळ शिवपिंडीला व्हायचा. चुकून एक दिवशी नऊशे नव्याण्णव भरले, पूजेतनं उठला नाही कुणा.